संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने उलटले तरी बीडमधील वातावरण अजूनही निवळलं नाहीये. मंत्री Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड हे या प्रकरणात मुख्य संशयित असल्याचा आरोप आहे. त्यामुळे विरोधकांकडून मंत्री Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनीही ही मागणी लावून धरली आहे. दमानिया यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा उपस्थित करत मुंडेंच्या आमदारकीवरही गदा आणली आहे. अशातच दमानिया यांनी पुढचं पाऊल टाकत उद्या म्हणजेच मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन मुंडेंच्या भ्रष्टाचाराचे पुरावे प्रसिद्ध करणार असल्याचं जाहीर केलंय. एक्स या सोशल मीडिया साईटवर Anjali Damania यांनी पोस्ट करत ही माहिती दिली आहे. मंगळवारी सकाळी 11 वाजता माझ्या घरून पत्रकार परिषद घेणार आहे. हे भ्रष्टाचाराचे पुरावे पाहून मंत्रिपदाचा राजीनामा मिळेल अशी अपेक्षा आहे. गेले 4 दिवस त्याच्यावर काम केलंय, असं दमानिया यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. याच संदर्भात एका वृत्तवाहिनीशी बोलताना Anjali Damania यांनी धनंजय मुंडेंवर भाष्य केलंय. हे सगळे पुरावे अतिशय धक्कादायक आहेत. ते उद्या जनतेपुढे येतील. त्यानंतर नक्कीच मोठा निर्णय घ्यायला जनता सरकारला भाग पाडेल. सध्या तपास यंत्रणांवर प्रचंड मोठा दबाव आहे. मी याआधीही डीजींकडे अनेक पुरावे दिले आहेत. जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही. हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हत्याकांड आहे. त्याच्यात देखील न्याय झाला नाही आणि न्याय न होण्यामागचं कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडेंची मैत्री असेल तर ते धक्कादायक असेल. तुम्ही मुख्यमंत्री आहात, इथे मैत्री निभावायची नसते. जो माणूस इतक्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करत असेल, दहशत निर्माण करत असेल आणि लोकांना चिरडून टाकत असेल तर असा माणूस त्या पदावर राहता कामा नये, असं दमानिया यांनी म्हटलंय. देशमुखांचं हत्या प्रकरण समोर आल्यापासूनच Anjali Damania यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सुरुवातीला त्यांनी बीडमधील विनापरवाना बंदुकींचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर त्यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा उचलून धरत धनंजय मुंडेंची कोंडी केली आहे. याच प्रकरणी दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचीही भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी पुरावेही दिले होते. त्यानंतर दमानिया यांनी 96 तासात मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी केली होती. परंतु अजूनही सरकारकडून मुंडेंवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे दमानिया यांनी आता पत्रकार परिषद घेऊन पुरावे प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेतलाय. काय आहे ऑफिस ऑफ प्रॉफिटचं प्रकरण? व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिस नावाची कंपनी आहे. या कंपनीत Dhananjay Munde, वाल्मिक कराड आणि राजश्री मुंडे हे पार्टनर आहेत. पत्नी राजश्री मुंडे या कंपनीच्या संचालक आहेत. Dhananjay Munde, राजश्री मुंडे आणि त्यांच्या आई हे सगळे टॉप शेअर होल्डर आहेत. व्यंकटेश्वरा आणि टर्टर लॉजिस्टिक नावाची अजून एक कंपनी आहे. या दोन्ही कंपन्यांना आर्थिक नफा महाजेन्कोकडून मिळत असल्याचं समोर आलंय.
विशेष म्हणजे त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडेंची सही देखील आहे. त्यामुळे मुंडेंचे हे सर्व व्यवहार ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मोडत असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. त्यामुळे धनंजय मुंडेंची आमदारकीही धोक्यात येण्याची शक्यता आहे. इथे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय तेही समजून घेऊयात. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे स्वतः आमदार किंवा खासदार असताना लोकप्रतिनिधी कुठल्याही यंत्रणेकडून स्वतःला किंवा परिवाराला कुठलाही आर्थिक लाभ मिळवून घेऊ शकत नाही. याला ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात. एखादा आमदार किंवा खासदार यामध्ये सापडला तर त्याची आमदारकी किंवा खासदारकी रद्द होण्याची शक्यता असते. Anjali Damania यांनी समोर आणलेल्या कंपन्यांमध्ये धनंजय मुंडेंचा सहभाग असल्याचं दिसतंय. त्यामुळे मुंडेंचं मंत्रिपदच नाही तर आमदारकीही जाऊ शकते असं दमानिया यांचं म्हणणं आहे. अशातच दमानिया यांनी हेच सगळे पुरावे प्रसिद्ध करणार असल्याचं जाहीर केल्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होणार असल्याचं निश्चित आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि याच प्रकरणातील आणखी अपडेट जाणून घेण्यासाठी my Mahanagar Liveला सबस्क्राईब करायला विसरू नका.